हजार चोवीस लोकसभा निवडणूक प्रचारात राज्याचे माजी मंत्री अमित भैया, लोकसभेचे उमेदवार वसंतराव चव्हाण या ठिकाणी आलेले सर्व सेनेचे जिल्हाध्यक्ष, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष, तिन्ही पक्षाचे शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तालुक्यातले सर्व तिन्ही पक्षाचे पदाधिकारी आणि नांदेड लोकसभेला आलेले सर्व मतदार बंधू, पत्रकार बंधू, आज सकाळी आम्ही सचखंड हजूर साहेब पहिलं प्रथम गुरुद्वाराचे दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी आम्ही रॅलीला सुरुवात केली आणि नांदेडमधील सर्व महामानवांचं आम्ही या ठिकाणी दर्शन घेतलं, अभिवादन केलं. त्यानंतर खरोखरच आज मला ही लढाई दिसून येत आहे लबाडाची आणि खऱ्याची. आज बघितलं असताना शिवसेना पक्ष हा पंचेचाळीस वर्षाचा आहे, काँग्रेस पक्ष हा सत्तर वर्षाचा आहे आणि राष्ट्रवादी पक्ष हा नाही का पंचवीस तीस वर्षाचा आहे. हा पक्ष नवीन पक्ष नाही, त्यांच्याकडे का उमेदवार उभा टाकायला नव्हता असे नाही, उमेदवार बी होती, चांगले उमेदवार होते, पण भाजपचं हे लबाड सरकार, लबाड सरकारला हात दाखवण्याकरता या ठिकाणी तिन्ही पक्षाची युती आलेली आहे. कारण यांच्या भाजपकडे, सत्ताधारी पक्षाकडे ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम टॅक्स आहे आणि ह्या तिन्ही माध्यमाच्या या तिन्ही संघटनेतून आपल्या तिन्ही पक्षाला परेशान करून आज नका फोडाफोड करून टाकले. तिन्ही पक्ष हे सर्व संविधानिक पक्ष चालणारे पक्ष आज मोडून टाकले आहे. पण त्याकरता आज आपण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार तयार केलेलं आहे. आपल्याला ज्यांनी ज्या पक्षांनी आपल्या तिन्ही पक्षाला सतवलं, आपल्या नेत्याला सतवलं, त्याला बदला घ्यायचा टाइम आलेला आहे. हे संविधान बुडवायच्या पाठीमागे लागले आहे, लोकशाही बुडवायच्या पाठीमागे लागले आहे. त्याकरता आज आपण सगळे या ठिकाणी एकत्र एकत्र झालो आहोत. कैलास कैलासवासी विलासराव साहेबांनी सांगितलं होतं, बक्कल काँग्रेस बुडवायच्या पाठीमागे लागले आहेत. काँग्रेस, त्यांनी सांगितलं काँग्रेस हा पक्ष कोणीच बुडवू शकत नाही, काँग्रेस पक्ष हा चळवळ आहे, ही काही चळवळ कोणी कोणाला करू शकत नाही. त्याकरता आपण येत्या सव्वीस तारखेला येत्या सव्वीस तारखेला आपल्याला पंजावर मतदान करायचं आहे, वसंतराव साहेबालाच मतदान करायचं आहे, लोकशाहीला मतदान करायचं आहे आणि आपल्या तिन्ही पक्षाला ज्यांनी धोका दिला, ज्यांनी फोडाफोड केली आणि त्याचा बदला घ्यायचा आला आहे. आज त्यांनी म्हणतात काँग्रेसने काय केलं, आणि काँग्रेसने काय केलं नाही, सोयीपासून विमानापर्यंत तयार केलं, त्यांना कॉम्प्युटरची दुनिया आणली, मोबाईल आणलं, रोड आणली, रेल्वे आणले, तेव्हा.
दवाखाने आणले, सगळ्या सुविधा दिल्या. आणि सगळ्या सुविधा देत असताना या आपल्या याच्यावर पन्नास साठ साठ लाख कोटी कर्ज होतं, पण यांनी या बारा तेरा वर्षात आपल्या सगळ्यावर नाही का दोनशे दहा कोटी कर्ज करून ठेवलं आहे. यायला तर काही केलं नाही. कुठल्या शेतकऱ्याला शेतकऱ्याला सुविधा नाही, नोकऱ्या नाही, सगळं राजकारण लोकांचं सगळं विस्कळीत करून टाकलेलं आहे. त्याकरता मी जास्त काही बोलत नाही, बराच विषय झालेला आहे. तरी सगळ्या मतदार या उन्हामध्ये अकराची सभा आपली दोन वाजेपर्यंत समाप्त होईल वाटलं वाटलं पण आज तीन ते चार वाजतील. सगळ्या मतदार रूमला सांगितलं, जसं आज आपण दुरून इतक्या आल्यात त्याप्रमाणे सव्वीस तारखेला आपल्याला जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. हे भाजप सरकार काय करील, किती लबाड बोलून कोणाचं काय हवा फेकल, यांच्या काही राहिलं नाही. याच्या आता पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्याकरता सगळ्यांनी जागृत होऊन आपल्याला लोकशाही टिकण्याकरता सव्वीस तारखेला पंजावर मतदान करावं एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.